मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप प्रोत्साहन योजना जी आहे एम ए पी एस, तर या योजनेमध्ये बेचाळीस हजार रुपये मिळत आहेत विद्यार्थ्यांना आणि या योजनेअंतर्गत बऱ्याच विद्यार्थ्यांना आता क्लेम मिळालेले आहेत आणि वेळसुद्धा आता कमी राहिलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ बघत बघत असाल तर तुमचा क्लेम कुठे अडकला आहे आणि त्यामुळे तुम्हाला पैसे मिळण्यासाठी अडचणी येत आहेत, त्या तुमच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जाते. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, चार पाच दिवसापूर्वी व्हिडिओज टाकले होते, त्यावर बऱ्याच कमेंट्स आहेत. पुन्हा परत विद्यार्थ्यांना अडचणी आहेत, आर ओकडून अप्रुव्हल होत नाही आहे. तर आर ओ जर पेंडिंग असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला आर ओ अप्रूव्ह चालूच आहे, कारण आर ओ आर ओमध्ये भरपूर क्लेम त्या ठिकाणी आहेत. जर आर ओचा जर डॅशबोर्ड बघितला तर अशा प्रकारचे अनेक पेजेस, आता मी इथे बाकीचे हाईड्स केलेले आहेत, तर असे अनेक प्रकारचे पेजेस म्हणजे तीस चाळीस पन्नास हजारच्या दरम्यान असे क्लेम त्या ठिकाणी असतात. तर डेट वाईज शक्यतो तुम्हाला त्या ठिकाणी पेजवर येत असतात. आता तेरा तारीखला क्लेम आला, असे अनेक तारखा ज्या असतात त्यामध्ये क्लेम येत असतात आणि त्या क्लेमला स्टेप बाय स्टेप म्हणजे वन बाय वन ते क्लि क्लिअर केलं असतात. आता हा तेरा तारीख म्हणजे लेटेस्ट आहे, तर शेवटची जी पेज आहे त्या पेजपासून सुरुवात केलं जातं आणि मग असे क्लेम संपवले जातात. तर त्यामुळे तुमचा नंबर तुम्ही जो ज्या दिवशी क्लेम केला आहे तो जुना असेल तर त्या ठिकाणी तो या ठिकाणाहून अप्रूव्ह किंवा रिजेक्ट किंवा रेक्टिफिकेशन केला जाणार आहे. आणि तर यामध्ये तुम्हाला जर बघाल तर बरेच क्लेम जे आहेत ते आर ओ पेंडिंग आहेत किंवा जे दिसत आहे तुम्हाला, तरी तुम्हाला क्लेमचे ब्ल्यू नंबर्स हेच महत्त्वाचे आहेत. त्यानंतर तारखा असतात, तुमचे नंबर्स, तुमची नावं, त्या ठिकाणी इतर कॉन्ट्रॅक्ट, कोणती कंपनी आहे, कधी सुरू झालं क्लेम, तारीख कोणती आहे, इयरली आहे, मंथली आहे, हे त्या ठिकाणी सगळं डिटेल दिसते. आणि या ठिकाणी शेवटी सबमिटेड बाय अप्रेंटिस म्हणजे तुम्ही सबमिट केलेला आहे असे क्लेम असतील, काही आर ओने अप्रूव्ह केलेले असतील, हे सगळी डिटेल या ठिकाणी पेजवर दिसत असते. आर ओ असेल किंवा एस्टॅब्लिशमेंट असेल तर या ठिकाणी क्लेमवर क्लिक करून त्यांना तो रिझॉल्व करायचा आहे. एकतर रिजेक्ट, अप्रूव्ह आणि रेक्टिफिकेशन, म्हणजे पहिलं अप्रूव्ह असेल किंवा रिजेक्ट असेल किंवा रेक्टिफिकेशन, या तिन्ही गोष्टी त्या ठिकाणी, तीनपैकी एक गोष्ट त्या ठिकाणी करणार आहेत. तसे क्लेमचा प्रोसेस चालू असते, कंटिन्यू क्लेमची प्रोसेस चालू आहे. दिवसभराचं टार्गेट दिलं असतं ते पूर्ण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आर ओची सगळी अधिकारी कर्मचारी करत आहेत. त्यामुळे आर ओ अप्रूव्ह जर अडकून पडलेला असेल तर तो लवकरात लवकर तुमचा सॉल्व्ह होण्याचा प्रयत्न चालूच आहे.
क्लेम स्टेटसमध्ये नीड रेक्टिफिकेशन, आता ह्याच्याबद्दल बरेच व्हिडिओज बनवले होते, आता सेम सेम कमेंट्स आहेत, तर नीड रेक्टिफिकेशन दाखवत आहे आणि रिमार्कमध्ये upload bank statement with account holder name and I F C code. आता मुलांनी काय केलेलं असेल, या ठिकाणी फक्त पेज क्रॉप करून टाकले असणार, त्यामध्ये तुमचं कोणतं अकाउंट आहे, कोणाच्या नावाचं अकाउंट आहे, कोणाचं स्टेटमेंट आहे, हे त्या ठिकाणी डिटेल. आता थोडंसं डोकं वापरा की आपल्या एखाद्याला कागद सागद सादर करतो, त्या ठिकाणी तुमचेच कागद आहेत याचा काहीतरी प्रूफ असला पाहिजे. तुम्ही काय करता, कोणाचं तरी अकाउंट म्हणजे तुमचंच टाकता, पण ते वाटतं कोणाचं कोणाचंही असू शकतं. त्यामुळे जोपर्यंत तुमच्या बँकेकडून त्या अकाउंटवर नंबर येत नाही, बँक स्टेटमेंटवर तुमचं नाव दिसत नाही, तोपर्यंत ॲप्रूव्ह करणे हे शक्यच होणार नाही. त्यामुळे नीड रेक्टिफिकेशन आलं असेल उत्तम आहे. तुमचं बँक स्टेटमेंट तुम्ही लवकरात लवकर व्यवस्थितरित्या अपलोड करा, ज्याच्यावर तुमचं नाव असेल, I F C code असेल किंवा अकाउंट नंबरसुद्धा असेल, तर तुमचा क्लेम लगेच ॲप्रूव्ह होणार आहे. एस बी I अकाउंटला डिटेल आहे आणि आधार सेडिंगमध्ये इंडिया पोस्ट, तर इंडिया पोस्टला पैसे येणार आहेत, टेन्शन घ्यायची गरज नाही. कॉन्ट्रॅक्ट फॉर्म चुकीचा अपलोड झाला आहे. कॉन्ट्रॅक्ट फॉर्म चुकीचा अपलोड झाला असेल तर बरेच व्हिडिओ बनवले आहेत अशा प्रकारचे. जर तुम्हाला व्हिडिओज हवे असतील तर काय काय चुका झालेल्या आहेत, तर ह्या ठिकाणी बरेच व्हिडिओ तुम्ही जर प्लेलिस्टमध्ये गेलं तर प्लेलिस्ट आहे यूट्यूब चॅनलला, Shivraj Sir YouTube चॅनलला तुम्ही जर बघाल तर या ठिकाणी एम ए पी एसची प्लेलिस्ट आहे. या प्लेलिस्टमध्ये सगळे जे तुमच्या अडचणी आहेत त्याच्यावर प्रत्येक अडचणीवर एक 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 व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला सदर अडचण लवकरात लवकर सोडवता येईल. तुम्हाला जो क्लेम कंपनीने काय करायचे, क्लेम रिजेक्ट झाला तर काय कशामुळे असू शकतं, क्लेम कंपनी चालू असेल अप्रेंटिस, असे बरेच जे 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 तुमचे प्रश्न होते त्याच्यावर वेगवेगळा व्हिडिओ जवळजवळ झालेला आहे आता. त्यामुळे तुम्ही जर आता ॲप हे करायचं असेल, कॉन्ट्रॅक्ट अप अपलोड करायचं असेल तर त्यासाठी काय करायचं, त्याचासुद्धा क्लेम त्याच्या हे बघा, डोमेसाईल किंवा कॉन्ट्रॅक्ट अपलोड करा करायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. तर अशा प्रकारचे प्रत्येक तुमच्या कमेंट्सवर जवळजवळ व्हिडिओ झालेले आहेत, ज्याचा अडचण आली त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे सदर व्हिडिओज बघून घ्यायची हरकत नाही. तर कॉन्ट्रॅक्ट फॉर्म चुकीचा झाला तर तुम्हाला रेक्टिफाय करून घेणे अपेक्षित आहे. Stipend paid is less than six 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 seven zero, upload monthly claim. आता मंथली क्लेम कसा करायचा, का करायचा ह्याचीसुद्धा डिटेल दिलेली आहे. शक्यतो इयरलीच्या भानगडीत पडूच नका. त्यामुळे सिक्स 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 सेवन असो किंवा तुमचं किती असो, तुम्ही मंथली केल्यानंतर काहीच प्रॉब्लेम येणार नाही, पटापट क्लेम अप्रूव्ह होणार आहे. आर ओकडून नीड रेक्टिफिकेशन आलं, परत सबमिट केलं, अजून आर ओने अप्रूव्ह केलं नाही. आर ओ करणार आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आर ओकडे भरपूर क्लेम येऊन आता त्या ठिकाणी पेंडिंग आहेत. आर ओकडून ॲक्सेप्ट झाला आहे, ओके, व्हेरी गुड.
पैसे येणार आहेत, तुम्ही फक्त तुमचं आधार सेडिंग आहे का बघून घ्या, हे हे पण सांगितलं आहे. आता बऱ्याच मुलांची पूर्वी आपल्या भरपूर कमेंट असायच्या, क कमेंट कमी झाल्यात, म्हणजे बऱ्याच मुलांचे पैसे त्या ठिकाणी आले आहेत. ज्यांना अजून डाऊट आहे, काहीच येत नाही, त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही स्टेट तुमचा स्टेटस जो आहे क्लेम स्टेटस टाकू शकता किंवा तुमचं अडचण आहे ती त्या ठिकाणी मांडू शकता, जेणेकरून तुमचा लवकरात लवकर क्लेम त्या ठिकाणी अडचण सोडून लवकरात लवकर तुम्हाला क्लेम मिळून जाईल. जसा स्टेटस माझा आहे तसंच माझ्या मित्राचा पण होता, पण त्या लोकांनी मिळाले पैसे. हा शक्यतो कसं तारखा कमी जास्त पुढे मागे असू शकतात, त्यामुळे नंबर वाईज सिरियली शक्यतो क्लेम पास केले जात आहेत, त्यामध्ये कुठेही अडचणी किंवा मध्ये कुठेही कोण क्लेम पास होत नाही आहेत. फक्त बँकमुळे तुमचे अडकले असेल तर ते फक्त तुम्ही तुमचं जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. कंपनीने अप्रूव्ह झाला पण आर ओ रिजेक्ट झाला, एन एस सी अपलोड करायला सांगत आहेत. आता एन एस सी अपलोड करण्यासाठी काय करायचं, मगाशीच म्हटल्याप्रमाणे व्हिडिओज टाकले आहेत एन एस सी अपलोड करण्यासाठी, तर तुम्हाला तो रेक्टिफाय करून घ्यायचा आहे. क्लेम सबमिट झाला आहे पण कंपनीकडे दाखवत नाही, रिजेक्ट करण्यासाठी येत नाही. आता कंपनीकडे एक सर्च ऑप्शन असतो, तिथे जाऊन ते करू शकतात. मगाशी दाखवल्याप्रमाणे इथे इथे सर्च ऑप्शन असतो, क्लेम नंबर तुमचा कंपनीला सांगितला तर ते क्लेम चेक करू शकतात, त्या सर्च ऑप्शनमध्ये जाऊन ते चेक करू शकतात. सर क्लेम सबमिट झालं आहे, हे झालं, okay thank you. Claim rectify झाल्यावर परत क्लेम रिसबमिट स्टेटस दाखवत आहे. ओके, कंपनीकडे असेल तर कंपनी क्लिअर करणार आहे, क्लिअर. कंपनीला जाऊन भेटा. आर ओ जर असेल तर भेटायची गरज नाही, आर ओ ॲटोमॅटिकली ते आर ओ अप्रूव्ह होणार आहे किंवा रिजेक्ट होऊ शकतं. पेंडिंग दाखवणाऱ्यांना काही इश्यू नाही, येणारच आहेत पैसे, तुमचं फक्त बँक सीडिंग बघून घ्या. प्रिस्क्राईब स्टायपेंड पर मंथ इथे टाकायचा नक्की. जो तुमच्या आता बऱ्याच व्हिडिओमध्ये जो तुमच्या अकाउंटला आलेला आहे पंधराशे अधिक धरून, म्हणजे काही मुलांना पंधराशे वेगळा आला आणि काही जणांना फक्त कंपनी डायरेक्ट दिलेला आहे, जो जो तुमच्या अकाउंटला आला तोच त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे तोच त्या ठिकाणी टाकायचा मंथली करताना. ॲप्रूव्ह वगैरे झालं, पेमेंटचे मेसेज पण आले पण अकाउंट पैसे आले नाहीत. आता यांना काहीतरी मी सेम प्रॉब्लेम आहे. तुम्ही तुमचे अकाउंट सॉरी तुमचे हे डिटेल्स खाली माझा एक नंबर देतो आहे, त्या नंबरवर काय करा, शेअर करा, आपण एकदा चेक करू. खाली मोबाईल नंबर दिला आहे, त्या मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आता विद्यार्थी कमी, पूर्वी विद्यार्थ्यांचे खूप फोन यायचे, आता विद्यार्थी कमी आहेत त्यामुळे मोबाईल नंबर देत आहे, तर मोबाईल नंबरवर तुम्ही प्रत्यक्ष संपर्क करू शकता किंवा जवळ असाल तर तुम्ही I T I ठाणेला येऊन भेटा. आमची बी टी आर आयची टीमसुद्धा बसलेली असते, म्हणजे त्या ठिकाणी काम करत आहे. त्याचबरोबर आम्हीसुद्धा बरेच जण जे टीम आहे ते मदत करत आहोत, जेणेकरून तुमचे लवकरात लवकर क्लेम येऊ शकतात व क्लिअर होऊ शकतात. जर तुम्ही मुंबई रिजन किंवा मुंबई ठाणे जवळपास असाल तर प्रत्यक्ष येऊन भेटले तरी चालतील किंवा एक खाली नंबर देत आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फोन उचलला नाही तर शक्यतो व्हॉट्सअप करून ठेवा. शक्यतो स संध्याकाळी रात्री आपण व्हॉट्सअपवर चॅटिंग करत असतो. एस्टॅब्लिशमेंट ॲप्रूव्ह आहे पण आर ओकडून ॲप्रूव्ह होत नाही. ज्यांचे अगदीच क्लेम प्रॉब्लेम आहेत, आर आर ओ हा करणारच आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. फक्त रिजेक्ट होत आहेत, परत परत रिजेक्ट होत आहेत, पुन्हा त्यांना काही अडचणी येत आहेत किंवा रेक्टिफिकेशन झालं तर आता शक्यतो व्हिडिओज अगोदर बघून घ्या. व्हिडिओज अगोदर बघून घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपला काय कुठे चुकतं आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये बरेच प्रश्न सोडवलेले असतात. ते व्हिडिओ बघून जरी तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही प्रत्यक्ष फोन करू शकता. तर अशा प्रकारचे बरेच अडचणी त्या ठिकाणी आहेत, तर त्या तुमचं सोडवण्याचा प्रयत्न आम्ही प्रत्यक्ष फोनवरसुद्धा आता करण्याचा प्रयत्न करत आहोत. चार क्लेम ॲप्रूव्ह झाले पण अजून आठ बाकीचे आहेत, ते सुद्धा होणार जर तुम्ही सेम केलं असेल. आता क्लेम राईज दाखवत असेल तर सांगितलेलं आहे कंपनी जाऊन भेटा, कंपनीत जाऊन भेटायचं आहे आणि सांगायचं की माझे क्लेम थोडेसे ॲप्रूव्ह चांग बरं sir, thank you Pawar. Claim resubmit केला आहे पण एक मंथ आता रिसबमिट केला तुम्ही इथे या ठिकाणी परत कंपनी जाऊन भेटून सांगायचं की मी क्लेम रिसब, कारण कंपनी काही बघत राहत नाही की तुमचे क्लेम येत आहेत आणि मी लगेच त्या ठिकाणी अप्रूव्ह करणार, असं होणार नाही ना. त्यामुळे काय करा, कंपनी जाऊन भेटा. ज्यांचे क्लेम राईज के रिसबमिट दिसत आहेत, फक्त आर ओ लेवलला तुम्हाला भेटायची काय गरजच नाही, परमिशन परमिशन नसते, कुठे आर ओ आहे कुठे बसतात ते कोणालाच माहीत नाही. त्यामुळे आर ओ लेवल फक्त कंपनी आणि तुम्ही जर अडकला असेल तर फक्त कंपनीला जाऊन त्या ठिकाणी भेटायचं आहे. राज रायपूरमध्ये झाले असेल तर या ठिकाणी सध्या काही सध्या यावर्षी तरी अजून काही नाही आहे. सिक्स मंथचे स्टेटमेंट अपलोड केले सर, अमाऊंट किती येईल? थोडेसे व्हिडिओज बघून घ्या. प्रत्येक व्हिडिओनुसार व्हिडिओमध्ये त्या त्या व्हिडिओमध्ये ते ते प्रश्न तुमचे सॉल्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे ते व्हिडिओज थोडेसे बघून घ्या. रिप्लाय प्रत्येक देतोच आहे. अप्रेंटिसशिपचा पेमेंट कॅश कॅशचं इश्यू नाही, कॅश चालणारच नाही, एकतर चेक किंवा त्या ठिकाणी अकाउंट ट्रान्सफर. आर ओने रेक्टिफाय केला आहे क्लेम, प्रॉपर बँक स्टेटमेंट सांगत होते अपलोड करायला, बट अप्रेंटिस दोन अकाउंट ॲक्सिस पाच मंथ तुमचं जसं आहे ते क्लिअर त्या ठिकाणी मेन्शन करा आणि अपलोड करा. ॲक्सिसचं पाच महिन्याचं अपलोड करायचं आहे, एस बी आयचं सात महिन्याचं अपलोड करायचं आहे, मंथली करा, मंथली ते टाकून द्या, काहीच प्रॉब्लेम नाही. तुमचं अकाउंट नंबर दिसला पाहिजे, तुमचं नाव दिसलं पाहिजे आणि कंपनीचं नाव दिसलं पाहिजे. एवढी थोडीशी म्हणजे आपण एखादा तपासणाऱ्याकडे काय घेऊन जाणार आहोत तो थोडासा डोक्यात घ्या.
तपासणाऱ्याने ते कसं तपासा तपासलं जाणार आहे, तपासणाऱ्याच्या डोक्याने आपण थोडंसं चालायचं आहे. त्यामुळे आपले डॉक्युमेंट्स क्लिअर कसे होतील, तर आपण जर प्रॉपर ते सबमिट केले, प्रॉपर जर दाखवले समोर, तर ते सबमिट होणार आहेत. त्यामुळे तुम्ही प्रॉप प्रॉपर त्यात मंथली स्टेटमेंट करा आणि मंथलीमध्ये ॲक्सिसमध्ये पाच मंथचे टाका, पाच प पहिल्या पाच मंथ जे असतील ते ॲक्सिसचे टाका, पुढचे सात महिने ते दुसऱ्या एस बी आयमधले टाका, काहीच इश्यू येणार नाही. एस्टॅब्लिशमेंट सजेस्ट टू रेक्टिफाय असा म्हणजे आहे. आता रेक्टिफाय असेल तर काय त्याला कारण दिलं असेल, काहीतरी चुकलं असेल ते एकदा चेक करून घ्या. असं रेक्टिफाय आलं म्हणजे त्याला भरपूर कारणं असू शकतात. तुम्ही डो डोमेसाईल चुकवलं असेल, तुम्ही त्या ठिकाणी अकाउंट स्टेटमेंट चुकवलं असेल, अकाउंट डेट टाका, अकाउंट त्या ठिकाणी महिने चुकवले असतील, एका महिन्याचं स्टायपेंड दुसऱ्या महिन्याला जोडलं असेल, भरपूर चुका असू शकतात, त्या इथे काहीच समजत नाहीत. तेवीस चोवीसला झालेली आहे अप्रेंटिसशिप. बी टी आर ऑफिसला पण जाऊन आलो, पण ते बोलतात तुम्ही एस्टॅब्लिशशी बोला, एस्टॅब्लिश बोलता बी टी आर आयशी बोला. बी टी आर आयला माझी अप्रेंटिस तेवीसला झाली पण एम ए पी एस पोर्टलवर चोवीस पंचवीस दाखवत आहे. हां, तुम्ही बी टी आर आयला ॲप्लिकेशन द्या, ज संबंधित जे अडचणी आहेत ते B T R I application द्या, म्हणजे ते पुढे फॉरवर्ड करतील. एन एस सी सर्टिफिकेटसोबत मॅरेज सर्टिफिकेट, हां, ज्यांचे लग्न झालेलं आहे त्यांना इश्यू आहे की मॅरेज सर्टिफिकेट नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही एखादा जो डॉक्युमेंट असेल जो तुमचं लग्न झालं आहे त्या ठिकाणी प्रूव्ह करू शकतो, असा कोणताही डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करू शकता, गॅजेट करू शकता. गॅजेट्स असतात जे आपल्या महाराष्ट्र शासनाकडनं प्रसिद्ध केले जातात, ते सुद्धा त्या ठिकाणी अपलोड करू शकता. आर ओने रिजेक्ट केला आहे आणि मला रेक्टिफाय करून घ्यायचा आहे, पुणेमधील मी कोणाशी बोलू? B T R I R one reject केला आहे तर बी टी आर आयशी जाऊन त्या ठिकाणी रेक्टिफिकेशन करून घ्या, किंवा तुम्ही कंप आर ओने रिजेक्ट केला आहे, रिजेक्ट केला म्हणजे तो डेट झाला क्लेम, तुम्ही नवीन क्लेम करून कंपनीला जाऊन भेटायचं आहे, सॉरी रि रिजेक्ट झाला म्हणजे तो डेट झाला, नवीन क्लेम करायचा आणि कंपनीला जाऊन सांगायचं की रेक्टिफाय करा म्हणून. एस्टॅब्लिशमेंटने अप्रूव्ह आहे पण आर ओकडून अप्रूव्हल होत नाही, होणार आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आर ओ टीम is म्हणजे त्या ठिकाणी आर ओ टीम त्या ठिकाणी भरपूर काम करत आहे. पेमेंट पेंडिंग दाखवत आहेत, येणारच आहे, टेन्शन टेन्शन घ्यायची गरज नाही, फक्त बँक सीडिंग बघून घ्या. सर माझे बारापैकी दोनच क्लेम कंपनीने अप्रूव्ह केले आहेत, बाकीचे कधीपर्यंत होईल होईल वेळेवेळेत जसे तुमचे क्लेम येतील तसे त्या ठिकाणी अप्रूव्ह होऊन जाणार. आर ओ अप्रूव्ह नाही करत आहे, करणार आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. सर माझा बँक अकाउंट सीडेड आहे पण अप्रेंटिसशिप पोर्टलवर अजून D B T in progress आहे, ओके येणार आहे. कंपनीने अप्रूव्ह केल्यानंतर किती टाईम लागतो सांगता येत नाही किती टाईम, एकतीस मार्चपर्यंत सगळ्यांचे येणारच आहेत.
अठ्ठावीस जानेवारीला आर ओने अप्रूव्ह केला आहे, येतील पैसे, काही टेन्शन. पे पेमेंट पेंडिंग दाखवत आहे का फक्त बघून घ्या. जयदीप सर, इरफान शेख सर, चार मंथ झाले क्लेम सबमिट करून अजून राईज राईज दाखवल्यानंतर काय करायचं हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी स्पेशल बनवले व्हिडिओ, जर क्लेम स्टेटस चेक करून त्यानुसार तुमची क्रिया करा. तुम्ही शांत बसून राहिले क्लेम राईजच राहणार आहे, पैसे निघून जातील शासनाकडे रिटर्न, क्लेम तुमचा राईज, तुम्ही शांत बसणार आहे ना. कंपनीला थोडंच माहीत आहे या माणसाने क्लेम केला आहे, त्याला आता लगेच आपल्याला अप्रूव्ह द्यायचं आहे. तुम्ही जायचं आहे, तुमची गरज आहे, तुम्ही त्या सदर कंपनीशी जाऊन भेटायचं आहे, त्यांना थोडीशी माहिती द्यायची आहे आणि विनंती करायची आहे की माझा क्लेम जो आहे तो थोडासा चेक करून ॲप्रूव्ह करा, अशी विनंती करायची आहे. होणार. आर ओकडून ॲप्रूव्ह भेटला आहे, अजून पैसे नाही आले, येणार आहेत, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आर ओकडून ॲप्रूव्ह झाला म्हणजे तुम्ही खुश व्हा. बँक स्टेटमेंट हायलाईट करून टाकले नाहीत होते, आर ओ रिजेक्ट केले आहे. आता पर परत करा, रिजेक्ट केला म्हणजे नवीन क्लेम, पण मी टाकला आहे तर ते घेत नाही. नवीनच क्लेम करायचा आहे तुम्हाला. एकदा रिजेक्ट झाला म्हणजे तो क्लेम डेड झाला. तुम्ही आता मंथली क्लेम करा, इयरली असेल तर इयरली करा. किती दिवसात पैसे येतात कोणच आता सांगू शकत नाही, कारण आता पैसे पटापट येत आहेत कधी कधी. आता ह्या वीकमध्ये गुरुवारपर्यंत पैसे परत टाकायचा प्रयत्न असणार आहे. नॅट्स अप्रेंट झाली आहे, आता मेल का डिप्लोमा इलेक्ट्रिकल नाही, त्यांच्यासाठी इथे तर नाही, तर तुमच्यासाठी वेगळा आहे. ते मागचा एक व्हिडिओ बनवला होता, एक महिना झाला तरी आर ओकडून अप्रूव्ह झालं नाही. ओके, काम चालू आहे. आर ओने अप्रूव्ह केलं नाही ते काय करावे? आर ओने अप्रूव्ह केलेलं तर काहीच करू शकत नाही आपण. त्या ठिकाणी शांत बसून बघायचं आहे स्टेटस रोज आर ओ कधी अप्रूव्ह करता आहे. तीस जानेवारीला अप्रुव्हल केला आणि आता अजून पैसे आले नाहीत, येतील येतील. किती तारीखपर्यंत आर ओ अप्रूव्हचे पैसे आले सांगा. असा डाटा शक्यतो मिळणे कठीण आहे. साधारण मागच्या आठवड्यात एक आलेले आहेत. क्लेम रेक्टिफाय कसा करायचा सर? क्लेम रेक्टिफिकेशनसाठी मी व्हिडिओज बनवले आहेत, जरा बघून घ्या. क्लेम रेक्टिफिकेशन म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही जो क्लेम आहे तो क्लेम त्या ठिकाणी कशाप्रकारे सर्टिफिकेट अपलोड करायचे, रेक्टिफिकेशन करण्यासाठी काय करायचं आहे हे त्या ठिकाणी इथे या व्हिडिओमध्ये सांगितले. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती बघून थोडंसं अपडेट घ्या. आता बरेच सेम सेम आहेत. नाईन फेज लवकरच येणार, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. माझं बँक स्टेटमेंट एकूण चौदा निघत आहे, बाराच अपलोड करू शकतो सर मी, इयरचं अपलोड केलं तर चालेल का? आता जो क्रायटेरिया आहे इयर इयरलीचा त्याचेसुद्धा व्हिडिओज टाकले आहेत. इयरली कोण करू शकतो, मंथली कोण करू शकतो, तर ते थोडेसे बघून त्या ठिकाणी करून घ्या.
होणार, ओके होणार आहे. तसे बरेच क्लेम आहेत, बरेच मेसेजेस आहेत, मुलांना इंडिव्हिज्युअल त्या ठिकाणी फोन पण करत आहेत. तर त्या ठिकाणी खाली तुम्हाला एक नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून प्रत्यक्ष ज्यांचं आर ओ ॲप्रूव्ह आहे त्यांचा त्यांनी फोन करायची गरज नाही, ज्यांनी ज्यांचे पैसे पेंडिंग आहे त्यांनी फोन करायची गरज नाही. फक्त ज्यांचा क्लेम पुन्हा पुन्हा रिजेक्ट होतो आहे त्यांना फक्त आता मदत करू आपण आणि सगळ्यांना त्या ठिकाणी, जेणेकरून त्यांचेही क्लेम लवकर तुमच्यासोबत होतील. ज्यांचा फक्त रिजेक्ट होतो आहे, ज्यांचं रेक्टिफिकेशन होतो आहे, ज्यांना परत परत रिजेक्टला इश्यू येतो आहे त्यांनाच फक्त आपण आता मदत करणार आहोत. बाकी आर ओ ॲप्रूव्ह झाले, R O approve R O pending आहे, ह्यांना पैसे येणारच आहेत, त्यांनी काय त्या ठिकाणी काळजी करायची गरज नाही. तुमचं जसजसं तुमचं डिटेल येईल, जसं तुमचा नंबर येईल त्या त्यानुसार तुमचे क्लेम ॲप्रूव्ह केले जाणार आहेत. त्यामुळे ज्यांचा खूपच प्रॉब्लेम आहे, ज्यांना काहीच जमत नाही, त्यांनी फक्त थोडेसे फोन करा किंवा त्या ठिकाणी खाली टेक्स्ट मेसेज टाका, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी डायरेक्ट मदत केली जाईल. फोन करून जर तुम्ही त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु फोन करण्यापूर्वी अगोदर थोडेसे व्हिडिओज जर बघितले तर त्या ठिकाणी तुमच्या त्या व्हिडिओमध्ये तुमचे जे प्रश्न आहेत ते सुटण्याचा शंभर टक्के प्रयत्न होत असणार आहे. आणि ते बघून जरी नाही समजलं तर त्या ठिकाणी फोन करायला हरकत नाही, कारण बरेच विद्यार्थ्यांचे अडचणी सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, जेणेकरून तुमचे क्लेम व्यवस्थितरित्या पास होतील आणि तुम्हाला जो शासनाचा निधी आहे, जो शासनाचा फंडिंग आहे तो लवकरात लवकर मिळेल. तर काही डाऊट असेल तर, वेगळी काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. खूपच काही प्रॉब्लेम असेल तर फोन करायला विसरू नका. खाली डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.